Kerala मधल्या Wayanad जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे भूस्खलनाची भीषण अशी घटना घडली आहे आणि यामध्ये एकोणीस जणांचा मृत्यू झालाय. चारशेहून अधिक जण अडकल्याची भी-, माहिती मिळतीये. त्या संदर्भात भीती व्यक्त होतीये. अग्निशमन दलाचे दोनशे पन्नास जवान या ठिकाणी सध्या तैनात करण्यात आलेत आणि बचाव कार्य वेगानं सुरू आहे. या बचाव कार्यामध्ये हवाई दलाला सुद्धा तैनात करण्यात आलंय आणि बचाव कार्यासाठी आता दोन हेलिकॉप्टर्सची मदत घेण्यात येते. Wayanad च्या चुरमला भागामध्ये ही दरड कोसळण्याची घटना घडली आहे आणि यामध्ये शेकडो लोक दबल्याची भीती व्यक्त केली जाते. पंतप्रधान मोदींकडून दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करण्यात आलाय, तर सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश यंत्रणांना देण्यात आलेले आहेत आणि Rahul Gandhi ंनी सुद्धा Kerala च्या मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे आणि ढिगाऱ्याखाली अडकलेल्यांना मदत करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
अभी
अत्यंत भीषण अशी ही दृश्य आपण पाहतोय Kerala मधली आहेत. गाडीचा चक्काचूर झालाय, भूस्खलनाची मोठी ही घटना घडली आहे. एकोणीस जण या दुर्घटनेमध्ये दगावल्याचं कळतंय आणि अजूनही चारशे जण इथे ढिगाऱ्याखाली दबले गेलेले आहेत, अडकलेले आहेत आणि त्यांना आता त्यांचा बचाव करण्याचं हे काम सुरू झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट केलेलं आहे, Wayanad च्या काही भागामध्ये झालेल्या भूस्खलनामुळे मी व्यथित झालोय, मृत पावलेले आणि जखमींप्रती माझ्या भावना. सर्व बाधितांना मदत करण्यासाठी सध्या बचाव कार्य सुरू आहे. Kerala च्या मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून केंद्राकडून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर पंतप्रधानांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे आणि दुःख व्यक्त केलंय. तर Rahul Gandhi ंनी सुद्धा ट्विट केलेलं आहे. Rahul Gandhi म्हणतात, Wayanad च्या मेपड्डीजवळ झालेल्या भूस्खलनामुळे व्यथित झालोय, दुर्घटनेमध्ये प्राण गमावले त्यांच्या कुटुंबाप्रती माझ्या संवेदना, अजून अडकले आहेत त्यांची सुखरूप सुटका होईल अशी मला आशा आहे. Kerala चे मुख्यमंत्री आणि Wayanad च्या जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, बचाव कार्य सुरू असल्याचं त्यांनी मला आश्वासन दिलंय.
Zee चोवीस तास.